काम केलं तरी Santosh Pandit बोंब मारतो आणि काम नाही केलं तरी Santosh Pandit बोंब मारतो, असं काही गाढवांचं म्हणणं आहे. पण बऱ्यापैकी सुस्थितीत असलेल्या बसस्टॉपचं सुशोभीकरण मुरलीधर मोहोळ साहेबांनी केलं, पण नेमकं मी का बोंब मारतोय या मी तुम्हाला दाखवतो. सुशोभीकरण केलेल्या बसस्टॉपपासून अक्षरशः हाकेच्या अंतरावर असलेला दुसरा बसस्टॉप आपण बघूया. हा बसस्टॉप मुरलीधरजी मोहोळ साहेब ज्यावेळेस महापौर होते त्यावेळेस बांधण्यात आलेला आहे. सुस्थितीत असलेल्या बसस्टॉपचं सुशोभीकरण करण्यापेक्षा अशा तकलादू बसस्टॉपला जर सुशोभीकरण केलं असतं तर मुरलीधरजी मोहोळ साहेब खूप चांगलं वाटलं असतं. हे तुमच्या गाढवांना जरा समजून सांगा.